हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Collateral. कोलॅटरलचा मराठीत अर्थ दुय्यम, सांपार्श्विक हमी किंवा प्रतिभूती, आनुषंगिक, प्रासंगिक, कर्जाकरिता दिलेले तारण, कर्जासाठी तारण म्हणून घेतलेली मालमत्ता, संपत्ती इत्यादी. सगोत्र, एकाच वंशाचे, गोत्राचे, परंतु घनिष्ठ संबंध नसलेले होत आहे. कोलॅटरलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bank will insist on collateral for a loan of that size. दुसरा वाक्य आहे, There may be a collateral benefits to the scheme. तिसरा वाक्य आहे, She put up her house as collateral for a loan. चौथा वाक्य आहे, Most people here cannot borrow from banks because they lack collateral.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.